SANGLI महापालिकेच्या घरपट्टी करवाढीचा मुद्दा विधानसभेत. जयंत पाटील यांच्यानंतर विश्वजीत कदमांनी करवाढ न करण्याची केली मागणी. SANGLI महापालिकेच्या घरपट्टी करवाढीचा मुद्दा विधानसभेत गाजतो आहे. करवाढीबाबत यापूर्वी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विधानसभेत मुद्दा उपस्थित केला होता. जयंत पाटील यांच्यानंतर आता आमदार विश्वजीत कदमांनी सुद्धा SANGLI महापालिकेची करवाढ न करण्याची आग्रही मागणी विधानसभेत केली. तसेच नागरिकांवर करवाढीची असणारी टांगती तलवार दूर करण्याची मागणी विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे.
धाकट्या मुलाचा वाढदिवस आहे, आपण बोलण्याची संधी द्यावी अध्यक्ष महोदय, कारण आमच्या मतदारसंघातले जिल्ह्यातले प्रश्न मी मांडत आहे. शिरसाट साहेब बोलू, पाचच मिनिटं मी बोलणार. शिरसाट साहेब, आपण आमच्या भावना समजून घ्या असं माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, SANGLI महानगरपालिकेच्या बाबतीतला सुद्धा एक असाच गंभीर प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून SANGLI शहरातल्या आमच्या नागरिकांनाही फार त्रासदायक ठरला होता, तो म्हणजे करवाढीचा. अध्यक्ष महोदय, पाच पटीने जवळजवळ करवाढ SANGLI महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं ही तिथल्या स्थानिक नागरिकांवर लादली गेली होती. आमचे विद्यमान पालकमंत्री महोदय सन्मान्य चंद्रकांत दादांनी त्याच्या द्वि सदस्यांची समिती गठीत केली. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मी आणि आमचे लोकप्रतिनिधी त्यांचा पाठपुरावा केल्यानंतर आम्ही चंद्रकांत दादांना विनंती केली की ही आता या ठिकाणी करवाढ लोकांवर
Bureau report, S B N Marathi, Sangli.